जसजशी थंडी सुरू होईल तशी ambyala mohor यायला सुरुवात होते. पण काही दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदारांना मोठा फटका बसला. ambyala mohor यायची प्रक्रिया थांबली तर काही ठिकाणी मोहराची गळ झाली, काही ठिकाणी वेळेआधीच मोहर आलेला आहे. आमराईतल्या या सगळ्या समस्यांची नेमकी कारणं काय आहेत आणि त्यावर उपाय काय करायचे याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊयात. निसर्गाचा लहरीपणा, त्याचबरोबर लांबत असलेला पाऊस, अवकाळी पाऊस यामुळे वातावरणात होणारा बदल याचा परिणाम हंगामी पिकांबरोबरच फळबागांमध्ये सुद्धा दिसतोय. अवकाळी पाऊस पडल्यापासून ढगाळ वातावरण आणि थंडीच गायब झाल्यानं ambyala mohor येत नाहीये. या वातावरणामुळे आंब्यावर कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढतोय. कीड रोगाच्या नियंत्रणासाठी कराव्या लागणाऱ्या फवारण्या यामुळे साहजिकच आंबा बागायतदारांच्या खर्चात वाढ होतीये. सर्वसाधारणपणे डिसेंबर जानेवारीत मोहर येतो. यावर्षी अवकाळी पाऊस झाल्यामुळं ambyala mohor येण्याची प्रक्रिया आता रखडली आहे. कडाक्याची थंडी सुरू झाल्यानंतर आंबा झाडांना जानेवारीत चांगला मोहर येईल. ही मोहर येण्याची प्रक्रिया फेब्रुवारीत देखील सुरू राहील. उन्हाळ्यात तापमान खूप जास्त राहिलं तर उष्मांक जास्त मिळून जूनमध्ये आंबा मिळेल. आता मोहराची गळ. काही ठिकाणी आंबा बागांमध्ये मोहराची गळ झाली आहे. ढगाळ वातावरणामुळे मोहराची गळ होते. ही मोहराची गळ जर थांबवायची असेल तर थायोमिथोक्झाम 25 WG 0.5 gram अधिक हेक्झाकोनाझोल 4% WP 2 gram प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. याशिवाय बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची शिफारशीनुसार फवारणी केल्यानं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव टाळता येतो. काही बागांमध्ये वेळेआधीच बागेत मोहर आलाय. ज्या आंबा बागायतदारांनी बागेत पॅक्लोब्युट्राझोलचा वापर केला त्या बागांमध्ये लवकर मोहर आलाय. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठानं शिफारस केल्यानुसार 10 वर्ष वयाच्या बागेमध्ये पॅक्लोब्युट्राझोलचा वापर केल्यास मोहर येण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होते. काही आंबा बागेत वर्षाआड फळधारणा दिसून येते. आंब्याच्या काही जाती या वर्षाआड फळ देतात. दरवर्षी फळधारणा होण्यासाठी बागेतील फळांची विरळणी करावी. कमी प्रमाणात फळं झाडावर ठेवावीत, त्यामुळं दरवर्षी बागा मोहरतात. काही बागांमध्ये अजूनही मोहर नाहीये. थंडीचं प्रमाण कमी असल्यामुळं काही बागांना अजूनही मोहर आलेला नाहीये. जेव्हा दिवसाचं तापमान वाढेल आणि रात्रीचं तापमान कमी होईल तेव्हा मोहर येण्याची प्रक्रिया वेग धरेल, त्यामुळं जास्त काळजी करण्याची गरज नाहीये. बाकी तुम्हाला आमची माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.